नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार मित्रांनो, प्रवास भरतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र भूगोलचे पाठीमागचे भाग जर तुम्ही बघितले नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ते व्हिडिओज बघू शकता. ते व्हिडिओज तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण व येणाऱ्या भरतीसाठी खूपच फायदेशीर ठरतील. तर नक्की महाराष्ट्र भूगोलचे पाठीमागचे पाच भाग तुम्ही नक्की बघा. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र भूगोल भाग सहा बघणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये आपण सर्वप्रथम महाराष्ट्रातील मृदा बघणार आहोत. आता महाराष्ट्रातील मृदा म्हणजेच महाराष्ट्रातील माती. महाराष्ट्र राज्यात मातींचे जे काही प्रकार पडतात किंवा मातीच्या प्रकारावर जे काही प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारले जातात आपण त्याचा अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्रात आढळणारी पहिली माती म्हणजेच जांभी माती. मित्रांनो, जांभी माती याच मातीला लॅटेराईट माती असेही म्हणतात. या मातीचा लालसर रंग हा लोहामुळे प्राप्त होतो. मित्रांनो, जांभी माती जी असती ही दिसण्यामध्ये हलकी हलकी लाल असते आणि तो लालसर रंग हा लोहामुळे त्या मातीला प्राप्त होतो. आणि जांभी रंगाची माती ही आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये जास्त प्रमाणात बघायला मिळते. तर मित्रांनो, ही माती राज्यात दक्षिण भागात व जास्त पावसाच्या प्रदेशात आढळते. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, जांभी मृदा कोणत्या भागात आढळते तर राज्याच्या दक्षिण भागात किंवा जास्त पावसाच्या प्रदेशात आढळते. यानंतर मित्रांनो, मातीचा आपण दुसरा प्रकार जर बघायला गेलं तर मित्रांनो काळी माती आणि यालाच आपण रेगूर माती असेही म्हणतो. मित्रांनो, काळी माती तुम्हाला ही राज्यभरात बघायला मिळेल. लक्षात ठेवा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या क्षेत्रफळापैकी पंच्याहत्तर टक्के भागात ही माती तुम्हाला बघायला मिळेल, त्यालाच आपण म्हणतो काळी माती. मित्रांनो, ही माती खानदेश, मराठवाड्यातील सर्व जिल्हे म्हणजेच मराठवाड्यातील आठही जिल्हे, विदर्भामध्ये वर्धा व नागपूर आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व सोलापूर या भागात या मातीचं प्रमाण जास्त असतं. मित्रांनो, काळी माती ही बेसॉल्ट या खडकापासून तयार झालेली असते. सेंद्रिय द्रव्यामुळे या मातीला काळा रंग प्राप्त झालेला असतो आणि मित्रांनो, याच मातीला कापसाची माती असं देखील म्हणतात. तर लक्षात ठेवा मित्रांनो, काळी माती ज्याला आपण रेगूर माती असेही म्हणतो किंवा आपण त्याला कापसाची माती असे देखील म्हणतो. त्यानंतर मित्रांनो, मातीमध्ये तिसरा प्रकार गाळाची माती. मित्रांनो, नद्यांनी वाहून आणलेल्या गाळाच्या संचयनाने ही मृदा तयार झालेली असते.
मित्रांनो, ही मृदा राज्याच्या पश्चिमेस समुद्र किनाऱ्याच्या प्रदेशात आढळते आणि जर बघायला गेलं तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या प्रदेशात जास्त प्रमाणात आढळते. मित्रांनो, गाळाची मृदा ही आपल्याला समुद्रकिनाऱ्याच्या प्रदेशात आढळते. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये चौथा प्रकार जर आपण बघायला गेला तर लाल रेताड मृदा हा मित्रांनो चौथा प्रकार आणि ही मृदा राज्यात पूर्वेकडील जिल्ह्यात आढळते. पूर्वेकडील जिल्हे म्हणजेच गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर व यवतमाळ या ठिकाणी जास्त प्रमाणात आढळते. तसेच मित्रांनो, ही माती लवकर पाणी शोषून घेते व लवकरच शुक्र होते. त्यामुळे मित्रांनो, या मातीला जास्त पाण्याची आवश्यकता ही दिसून येते. त्यानंतर मित्रांनो, आपण बघूया या भागामध्ये समोरचा मुद्दा महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाणे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबोली, पालघर जिल्ह्यात जव्हार, पुणे जिल्ह्यात खंडाळा, सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर, कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळा, अकोला जिल्ह्यात नरनाळा, रायगड जिल्ह्यात माथेरान, अहमदनगर जिल्ह्यात माळशेज घाट, नंदुरबार जिल्ह्यात तोरणमाळ, पुन्हा एकदा पुणे जिल्ह्यात लोणावळा, पुन्हा एकदा सातारा जिल्ह्यात पाचगणी, अमरावती जिल्ह्यात चिखलदरा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात म्हैसमाळ, जळगाव जिल्ह्यात पाल व पुन्हा एकदा अहमदनगर जिल्ह्यात भंडारदरा ही थंड हवेचे ठिकाणे आपल्याला राज्यात दिसून येते. त्यानंतर पुढचा मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, आंबोली हे महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आहे, जे आपण महाराष्ट्र भूगोल भाग पाच मध्ये बघितलं होतं. त्यानंतर लक्षात ठेवा मित्रांनो, आंबोली हे ठिकाण सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर वसलेले आहे. तीन नंबर, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वतरांगेत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र भूगोलच्या पाठीमागच्या भागांमध्ये डोंगर रांगांची पूर्ण माहिती दिलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन ते व्हिडिओज बघू शकता. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वतरांगेत आहे. पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण टेबल लँड या नावाने हे ओळखले जाते. मित्रांनो, परीक्षेत पाचगणी किंवा टेबल लँड या नावांचा उच्चार झाला असता तुम्ही घाबरून जाऊ नका, यांचा अर्थ एकच होतो, पाचगणीलाच टेबल लँड असं म्हटलं जातं. त्यानंतर मित्रांनो, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण अमरावती जिल्ह्यात गाविलगड पर्वतरांगेत वसलेले आहे. मित्रांनो, जो काय सातपुडा डोंगर रांग आहे त्यालाच अमरावती जिल्ह्यामध्ये गाविलगड टेकड्या किंवा गाविलगड पर्वत असे म्हटलं जातं. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रातील गरम पाण्याचे झरे. मित्रांनो, पालघर जिल्ह्यात भिवंडी तालुक्यामध्ये वज्रेश्वरी, गणेशपुरी, अकळोळी, रत्नागिरी जिल्ह्यात उन्हाळे, उन्हवरे, खेड व आरवली, जळगाव जिल्ह्यात चांगदेव, उनपदेव, अडावद, सुनपदेव, त्यानंतर नांदेड जिल्ह्यात उनकेश्वर, धुळे जिल्ह्यामध्ये दारावीपूर, यवतमाळ जिल्ह्यात कापेश्वर व अमरावती जिल्ह्यात सालबर्डी हे गरम पाण्याचे झरे आपल्याला राज्यात बघायला मिळतात. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग. मित्रांनो भारत देशामध्ये बारा ज्योतिर्लिंगे, त्यापैकी महाराष्ट्रामध्ये किती ज्योतिर्लिंगे असा प्रश्न आल्यास पाच. तर कोणकोणते? पुणे जिल्ह्यात आंबेगाव तालुक्यात भीमाशंकर, नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर, छत्रपती संभाजीनगर वेरूळ या ठिकाणी घृष्णेश्वर, बीड तालुका परळी यामध्ये परळी वैजनाथ, हिंगोली जिल्ह्यात औंढा नागनाथ. तर मित्रांनो हे पाच ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातले तुम्हाला लक्षात ठेवायचे, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर, परळी वैजनाथ व औंढा नागनाथ. मित्रांनो यांची आपण थोडक्यात माहिती बघून घेऊया. सर्वप्रथम भीमाशंकर या ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार नाना फडणवीसांनी केलेला आहे आणि हे देशातील सहावे ज्योतिर्लिंग आहे. मित्रांनो परीक्षेत भीमाशंकर हे कितवे ज्योतिर्लिंग आहे असा प्रश्न आल्यास सहावे ज्योतिर्लिंग आहे हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर मित्रांनो माहिती बघूया त्र्यंबकेश्वर नाशिक. मित्रांनो या ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार नानासाहेब पेशव्यांनी केला आहे. येथे दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो व संत निवृत्तीनाथ यांची समाधी देखील येथेच आहे. तर हे देशातील आठवे ज्योतिर्लिंग आहे. त्यानंतर मित्रांनो तीन नंबर घृष्णेश्वर छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरांनी केला आहे व हे देशातील बारावे म्हणजेच शेवटचे ज्योतिर्लिंग आहे. त्यानंतर मित्रांनो परळी वैजनाथ बीड या ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरांनीच केलेला आहे व हे देशातील नववे ज्योतिर्लिंग आहे. आणि त्यानंतर मित्रांनो औंढा नागनाथ हिंगोली. औंढा नागनाथ हे मंदिर हेमाडपंथी आहे व हे मंदिर पांडवांनी बांधले असल्याचे सांगितले जाते व हे देशातील दहावे ज्योतिर्लिंग असून नागेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. ज्योतिर्लिंगांमधून नागेश्वर नावाने प्रसिद्ध असलेलं ज्योतिर्लिंग कोणतं तर औंढा नागनाथ हिंगोली. त्यानंतर मित्रांनो इतर ज्योतिर्लिंग आपण जर बघायला गेलं तर गुजरातमध्ये सौराष्ट्र या ठिकाणी सोमनाथ, आंध्र प्रदेशमध्ये श्रीशैलम या ठिकाणी मल्लिकार्जुन, मध्य प्रदेशमध्ये उज्जैन या ठिकाणी महाकालेश्वर, मध्य प्रदेशमध्ये शिवपुरी, ओंकारेश्वर, उत्तराखंडमध्ये केदारनाथ, उत्तर प्रदेश वाराणसी या ठिकाणी काशी विश्वनाथ व तामिळनाडू या ठिकाणी रामेश्वर अशा प्रकारचे बारा ज्योतिर्लिंग या देशामध्ये आहेत. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्रातील अष्टविनायक. मित्रांनो अष्टविनायकमध्ये पाच मंदिरं हे पुण्यात असून दोन रायगड व एक अहमदनगरमध्ये आहे. मित्रांनो बघूया अष्टविनायक. पुणे जिल्ह्यात हवेली तालुक्यात थेऊर येथे चिंतामणी, पुणे जिल्ह्यात शिरूर तालुक्यात रांजणगाव या ठिकाणी महागणपती, पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात ओझर या ठिकाणी विघ्नेश्वर, त्यानंतर पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात लेण्याद्री या ठिकाणी गिरिजात्मक, पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुक्यात मोरगाव या ठिकाणी मयुरेश्वर, अहमदनगर या जिल्ह्यात कर्जत या तालुक्यात सिद्धटेक या ठिकाणी सिद्धिविनायक, रायगड जिल्ह्यात खालापूर तालुक्यात महाड या ठिकाणी वरदविनायक, रायगड जिल्ह्यात सुधागड तालुक्यात पाली या ठिकाणी बल्लाळेश्वर. तर मित्रांनो, ही आहे अष्टविनायकांची माहिती जी की तुम्ही पाठ करून ठेवा आणि यांच्याबद्दल जर काही महत्त्वाचे मुद्दे तर हे पाठ करून ठेवा मित्रांनो. चिंतामणी गणपती हा मुळा नदीच्या काठावर आहे, तर श्री महागणपती कुकडी नदीच्या काठावर आहे. गिरिजात्मक गणपतीच्या जवळच छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान म्हणजेच शिवनेरी किल्ला आहे. अष्टविनायकांपैकी पाच गणपती हे पुण्यात, दोन रायगडमध्ये तर एक अहमदनगर जिल्ह्यात आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रातील देवीची शक्तिपीठे कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी, धाराशिवमधील तुळजापूर तालुक्यात तुळजाभवानी, नांदेड जिल्ह्यात माहूर तालुक्यात रेणुका माता व नाशिक जिल्ह्यात कळवण तालुक्यात सप्तशृंगी अशी महाराष्ट्रातील देवीची शक्तिपीठे आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, महत्त्वाचे मुद्दे यांच्यामध्ये महालक्ष्मी मंदिर चालुक्य राजा कर्णदेव यांनी सातशे सदोतीसमध्ये बांधले. हे मंदिर पंचगंगा नदीकाठी आहे. तुळजापूर येथील देवी तुळजाभवानी ही छत्रपती शिवाजी महाराजांचे कुळदैवत आहे व त्यानंतर सप्तशृंगी देवी हे साडेतीन पीठांपैकी अर्धे पीठ आहे. मित्रांनो, हे वाक्य नीट लक्षामध्ये ठेवा, सप्तशृंगी देवी हे साडेतीन पीठांपैकी अर्धे पीठ आहे. हा प्रश्न वारंवार भरतीला विचारण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध दत्त मंदिरे, तर त्यामध्ये मित्रांनो सोलापूरला अक्कलकोट, सांगलीला औदुंबर, कोल्हापूरला नृसिंहवाडी, वाशिमला कारंजा हे ठिकाणं प्रसिद्ध आहेत. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र भूगोल भाग सहामध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातील प्रमुख विद्यापीठे, त्यांची स्थापना व त्यांचे ठिकाणं. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठे, त्यांची स्थापना व त्यांचं ठिकाण. त्यानंतर महाराष्ट्रातील लेण्या व त्यांचे ठिकाण, महाराष्ट्रातील संपूर्ण संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहेत व महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात कोणते फळं प्रसिद्ध आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्र भूगोल भाग सात तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र भूगोल भाग सात बघायला तुम्ही विसरू नका. भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण व फायदेशीर माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा प्रवास भरतीचा.